Jalgaon लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार करण पवार यांनी आज पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये आपला प्रचार केला असून त्यांच्या प्रचाराला यावेळी मोठा प्रतिसाद मिळाला आहे. महाविकास आघाडीतर्फे आज पाचोरा भडगावमध्ये त्यांचा प्रचार सुरू असून त्यांच्या प्रचाराला ठिकठिकाणी मोठा प्रतिसाद मिळत असून त्यांचे पेढे भरवत औक्षण करत यावेळी स्वागत करण्यात आले. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार स्मिता वाघ यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे उमेदवार करण पवार त्यांच्या विरोधात रिंगणात असून ठिकठिकाणी त्यांचे मोठे स्वागत होत असून त्यांच्या प्रचाराला मोठा प्रतिसाद मिळत आहे.